विरोधकांचं म्हणणं ऐकून न घेता निवडणूक आयोगाने अखेर निवडणूक आयोग जाहीर केले आहे तुम्ही काय सांगाल निवडणूक आयोग अपंग झालेला आहे पॅरेलेटिक आहे पॅरेसाईट पॅरेसाईट म्हणून तो काम करतो निवडणूक आयोग ऑटोनॉमस बॉडी असू असूनही व्यवस्थित काम करत नाही हे तर आता सिद्ध झालेलं आहे दुबार मतदार आहेत सगळीकडे हे लक्षात आलेलं आहे एक धक्कादायक घटना तुम्हाला सांगते रामपूर म्हणून एक, एक विधानसभा आहे उत्तर प्रदेशमध्ये त्याचं आता लक्षात आलेलं आहे आणि लक्षात असं आलेलं आहे की त्या ठिकाणी पहिल्यांदा नॉन मुस्लिम उमेदवार निवडून आला तर त्या ठिकाणी समजा आपल्याकडे अनीज खान म्हणून नाव आहे आणि ते नाव दोन वेळा मतदार यादीमध्ये आहे तर अनिज खान एक्झिस्टिंग होत असला नसला तरी पण त्या ठिकाणी वोटिंग होतं आणि हे वोटिंग जो गैरमुस्लिम आहे तो करतो हे पण लक्षात आलेलं आहे म्हणजे अनिज खानच्या नावाने एखादा हिंदू व्यक्ती जर आला तर त्याच्याकडे अनीज खानचं वोटिंग कार्ड आय डी असतं आणि तो वोटिंग करतो म्हणजे हे लोक जे सत्तेत येतात आहे हे गपलत करून येतात आहे हे वोट चोरी करून येतात आहे आणि आता महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायतीच्या नगर निवडणुका यांनी लावल्या आहेत मुंबईत तुम्ही बघितलं असेल की काही लोक आरडाओरडा करून राहिले आणि ह्या दुबार जी नावं आहेत त्याच्यामधली मुस्लिम नावं काढून ते ह्याला पण जिहाद म्हणून राहिलेले आहेत तर हा जिहाद नाही आहे ही डकेती आहे आणि ही डकेती भाजपवालेच करून राहिलेले आहेत रामपूर मतदारसंघ हे तर लक्षात आलेलं आहे रामपूरमध्ये काय झालं जर ते रामपूरमध्ये होऊ शकतं तर ते अमरावतीमध्ये होऊ शकतं छिंदवाड्यामध्ये होऊ शकतं हरियाणामध्ये होऊ शकतं कुठेही होऊ शकतं आणि ते होतं आहे मतदार याद्यांचा घोळ आहे अजूनही आहे आणि तो रेक्टिफाय केलाच पाहिजे नाहीतर मग या लोकशाहीला काहीच अर्थ उरणार नाही